हॅलो स्टुडंट, आजचा आपला पाठ आहे पाठ 15वा, आनंदाचं झाड. मुलांना, तुम्हाला माहीतच असेल, झाडापासून आपल्याला काय काय भेटतं? फळं, फुलं, सावली हे सर्व भेटत असतं. परंतु या पाठामध्ये आपल्याला सांगितलं की झाडामुळे आनंद देखील कशा प्रकारे मिळतो, झाडामुळे आपल्याला कशा कशाची ओळख होते, काय काय शिकायला भेटतं, जेणेकरून काय होतं, आपल्याला आनंद होतो, ते आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. आमच्या शेवग्याला सुंदर हिरवट पोपटी नाजूक पालवी फुटली होती. झाड जोमानं उंच उंच वाढत होतं. नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी पसरली होती. काही फांद्यांना मोहोर फुलला होता. ज्यावेळेस आपण नवीन नवीन झाड लावलं असतं किंवा एखाद्या वेळेस उन्हाळ्यानंतर जेव्हा पावसाळा सुरू होणार असेल त्यावेळेस झाडाला नवी पालवी फुटत असते, पानं फुटत असतात, त्याचा रंग कसा असतो? पोपटी रंग दिसून येतो. नुसता पानांचा रंग डार्क हिरवा असतो की नाही, परंतु ज्यावेळेस नवीन पालवी फुटत असते, पानं येत असतात, ती एक खूप छोटी छोटी आणि हिरवट पोपटी रंगाची अशी असतात. आणि त्या झाडाला काय होतं, ते झाड कसं होतं, जोमानं म्हणजे खूप जिद्दीनं उंच उंच वरचीवर वाढत चाललेलं होतं. शेवग्याचं झाड पाहिलं असेल तुम्ही, शेवग्याच्या शेंगा ज्याची आपण भाजी वगैरे करून खातो, वरणात टाकतो, त्याचं झाड कसं असतं, खूप झाड कसं असतं, खूप मोठं देखील असतं. मग ह्या लेखिकेनं दारात लावलेलं झाड पण कसं झालेलं होतं, खूप उंच होत होतं आणि नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी देखील पसरली होती. नक्षीदार जाळी म्हणजेच काय, झाड कसं खूप मोठं झाल्यामुळे बऱ्याच फांद्या होत्या आणि त्याच्यावर काय बारीक बारीक पालवी फुटली होती आणि प्रत्येक फांदीतून खालची पांदी दिसत होती. त्यामुळे तिने काय म्हटलं, नक्षीदार जाळी अशी पसरलेली होती. काही फांद्यांना मोहर फुलला होता. मोहर म्हणजे जी छोटी छोटी बारीक बारीक फुलं येतात, फळं फुलं येण्याच्या आधी, एखाद्या झाडाला फळ लागण्याच्या आधी काय होत असतं, त्याला बारीक बारीक फुलं येत असतात, त्यालाच काय म्हणतात, मोहर असं म्हणतात. पांढऱ्या रंगाच्या फुलांची घोसच्या घोस झाडावर लोंबत होते. पहा, मग तो तो मोहर आलेला होता, ते कोणत्या रंगाची फुलं होती, ती बारीक बारीक छोटी छोटी पांढऱ्या रंगाची फुलं होते. घोस, घोस म्हणजेच काय, गुच्छ, एकाच ठिकाणी अनेक छोटे छोटे फुलं त्या झाडाला आलेले होते आणि ते कसे होते, लोंबत होते. हिरव्यागार झाडाला पांढऱ्या शुभ्र फुलांचा फुलोरा उठून दिसत होता. पहा, तो झाड कसं कोणत्या रंगाचं होतं, हिरव्या पोपट्या हिरवट रंगाचं झाड होतं आणि त्याच्यावर काय बारीक बारीक फुलं अशी पांढऱ्या रंगाची असल्यामुळे ती छानच खूपच छान नक्षीदार अशी दिसत होती. आमचा शेवगा खूप छान बहरला होता. बहरला म्हणजेच काय, त्याला भरपूर अशा प्रमाणात बारीक फुलं आलती की नाही, म्हणजे तेवढेच मोठे जास्त त्याला शेंगा देखील आता येणार होत्या, त्यामुळेच लेखिकेने त्याला बहरला असं म्हटलेलं आहे.
येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावर पडल्याशिवाय राहत नव्हती. एके दिवशी आमच्या घरी शेजारच्या काकू आल्या आणि म्हणाल्या, दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडणं होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका. पहा, एक ते एवढं उंच झाड झालेलं होतं, खूप जास्त त्या मोहर आल्यामुळे भरून गेल्यासारखं, पांढऱ्या रंगाने भरून गेलं होतं. कोणाचंही जे कोणी त्यांच्या दारापुढून ये जा करत असतील, त्या सर्वांचं लक्ष काय होत होतं मग? ते आपोआपच त्या झाडावर पडत होतं की किती छान हे झाड दिसत आहे. परंतु एके दिवशी काय झालं मग? त्या लेखिकेच्या घराच्या शेजारच्या काकू कुठे आल्या? त्यांच्याकडे आलेल्या होत्या. आणि त्यांनी काय म्हटलं मग? हे झाड कसं आहे, शेवग्याचं झाड कसं दारापुढे लावू नये, त्यामुळे काय होतात? भांडणं होतात. अशा अनेक दंतकथा म्हणा किंवा म्हणी आहेत ना, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपल्या, लोक काय म्हणत असतात, ते केल्यामुळे जेणेकरून काय होत असतं, काही ना काही अशुभ होत असतं, वाईट होत असतं, असं फक्त म्हणणं आहे. झाडामुळे कोणाचं कधी वाईट होत असतं का? नाही. परंतु त्या काकूंनी काय म्हटलं, ते तुम्ही एवढं मोठं लावलेलं झाड काय करा, काढून टाका, ज्यामुळे काय होतील, जर ते झाड तसंच राहिलं तर तुमच्या घरात भांडणं होतील, असं त्या शेजारच्या काकूनं म्हटलेलं होतं. इतकं सुंदर झाड आणि तोडून टाका. मला जरा त्या काकूंचा रागच आला. मी काही म्हणण्याच्या आतच आई म्हणाली, झाडं ती सगळी सारखीच, उलट झाड किती परोपकारी असतात. पहा, मग लेखिकेनं काय म्हटलं, मला खूप राग आलेला होता की एवढं मोठं झाड आहे, आपल्याला सावली देतं आणि ते तोडून टाका म्हटलं, तिला राग आला. परंतु त्या काकू मोठ्या असल्यामुळे ती लेखिका शांत बसल्या. परंतु लेखिकेच्या आईनं काय म्हटलं मग, लगेच त्या काकूंना सांगितलं की सर्व झाडं कशी असतात, सारखीच असतात, त्यात चांगलं वाईट असं काही असतं का? नाही. सर्व झाडापासून आपल्याला काही ना काही भेटतच असतं. आणि झाडं कशी असतात, परोपकारी. परोपकारी म्हणजेच काय, ती नेहमी दुसऱ्यांना मदत करत असतात. आपल्याकडून काही अपेक्षा करतात का? आपल्याकडून त्या झाडांना काही भेटते का? जास्तीत जास्त आपण त्या झाडाला काय करतो, पाणी वगैरे टाकतो, परंतु जास्त त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने ते आपल्याला मदत करत असतात. त्यामुळेच लेखिकेच्या आईनं काय म्हटलेलं आहे की झाडं कशी आहेत, परोपकारी असतात. ती का बरं आपल्यात भांडणं लावतील? आपण माणसंच असा विचार करतो. झाडं तर आपल्याला फळं देतात, फुलं देतात, सावली देतात, पक्ष्यांना घर देतात, आधार देतात. मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही. पहा, मग आईनं काय म्हटलं मग, झाडं कशी असतात, परोपकारी असतात नेहमी. ते आपल्याला काय काय देतात मग, फळं देतात, फुलं देतात, सावली देखील देत असतात. पक्षी पाहत असाल तुम्ही, पक्ष्यांचे घरटे कुठे असतात, त्या झाडांवरच असतात. एवढंच काय, आपल्याला ऑक्सिजन जे आपल्या जीवनासाठी आवश्यक असतं ते पण आपल्याला कुठून भेटत असतं, ह्या झाडांपासूनच भेटत असतात की नाही. आणि एवढं सर्व आपल्याला ह्या झाडापासून भेटत असताना मग ते झाड तोडणं योग्य आहे का? नाही. त्यावेळेस लेखिका काय म्हणते, हे झाड मी कशासाठी लावले, जोपासण्यासाठी, म्हणजे त्याची काळजी घेण्यासाठी, वाढवण्यासाठी ते लावलेलं आहे, त्याला तोडण्यासाठी मी लावलेलं नाही आहे, असं कोण आपली लेखिका म्हणत आहे.
काकू म्हणाल्या, अहो लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणं होणार? पहा, मग काकूंनी सांगितलं कशा प्रकारे भांडणं होऊ शकतात, कारण आईनं म्हणलं की नाही झाडच आहे ते, झाडासाठी कोणी भांडणं करतं का? त्यावेळेस त्या काकू काय म्हणाल्या मग की ज्यावेळेस लोक शेंगा तोडायला येतील त्यावेळेस तुम्ही नक्कीच भांडणं करसाल, कारण का झाड तुमच्या दारात लावलेलं आहे, तुमचं झाड आहे, तुम्हाला जर न विचारता कोणी शेंगा नेल्या तर काय होतील, आपोआपच भांडणं व्हायला लागतील. तुम्ही भांडसाल नाही तर आजूबाजूचे लोक एकमेकाशी भांडणं करतील शेंगा नेण्यावरून. आई म्हणाली, नेऊ देत नेल्या तर, खाण्याचीच वस्तू ती. झाडांना त्या शेंगा फक्त आमच्यासाठीच नाही लागल्या. झाडाला शेंगा असेपर्यंत लोकांचं लक्ष झाडाकडे जाणारच. त्यावेळेस मग लेखिकेची आई काय म्हणाली मग, शेंगा ही कशी खाण्याचीच वस्तू आहे की नाही, मग ती खाण्याचीच तर वस्तू आहे, ती कोणीही नेली तरी काय हरकत आहे. आता एवढं मोठं झाड दररोजच्या दररोज पहा, आपल्या दररोजच्या दररोज कोणी एकच भाजी करून देतो म्हटलं डब्यामध्ये तर आपण खातोत का? नाही. तसंच मग त्या लेखिकेच्या आईचं म्हणणं पण होतं, झाड काय माझ्या एकटीच्यासाठी आहे का? नाही, त्या झाडाच्या शेंगा सर्वांसाठी आहेत. आता ते खाऊन खाऊन दररोज थोडीच खाणार आहेत, एवढ्या मोठ्या शेंगा लागलेल्या, कोणीही नेलं तरी मला काही हरकत नाही. कोण असं लेखिकेची आई म्हणत होती. आणि जोपर्यंत शेंगा त्या झाडाला लागतील तोपर्यंतच लोक काय करतील, त्या झाडाकडे लक्ष देखील देतील. एरवी कोणी पाहणार आहे का त्या झाडाकडे? नाही. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यावर रंगबेरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. आमचा शेवगा म्हणजे माझ्यासाठी निसर्गाचा अनमोल ठेवा. पहा, हिरव्यागार पसरलेल्या त्या फांद्यावर, आता एवढं मोठं झाड होतं की नाही, लेखिकेने म्हणल्यासारखं ते झाड वरचेवर खूप उंच होत होतं आणि सर्वीकडे काय झालं, ती हिरवीगार पालवी फुटलेली होती. रंगबेरंगी. तुम्ही पक्षी पाहिले असतील, सर्व पक्षी एकाच रंगाचे असतात का? नाही, सर्व पक्षी कसे असतात, वेगवेगळ्या रंगाचे असतात. आणि झाड म्हटल्यावर काय, सर्व प्रकारचे पक्षी प्राणी तिथे येऊन राहत असतात, भरत तिथे राहत असतात, स्वतःचा खोपा करत असतात. त्यामुळेच लेखिकेनं काय म्हटलेलं आहे मग, त्या आमच्या झाडावर काय होते मग, अखंड, अखंड म्हणजे न थांबणार असा नेहमी तिथं काय पक्ष्यांचा मेळा भरत होता. एक गेला की एक पक्षी, एक गेला की एक पक्षी, अशी अनेक पक्षी आमच्या शेवग्यावर येऊन बसत होते. या शेवग्यामुळेच मला विविध पक्ष्यांची अगदी जवळून ओळख झाली. त्या पक्ष्यांचे विविध आकार, देखणे देखणे मोहक रंग, लयदार लकबी, गोड आवाज, त्यांच्या मजेदार हालचाली, त्यांची दिनचर्या इत्यादी कळाली. पाहता लेखिका आपल्याला सांगत आहे की त्या झाडामुळे तिला काय काय भेटलं, कशा कशाची ओळख झाली. आता झाड म्हटल्यावर काय, वेगवेगळे पक्षी पशुपक्षी त्या झाडावर येऊन बसत होते. एका प्रकारचे होते का? नाही. तुम्ही पक्ष्यांचा आवाज ऐकला असेल, कोकिळेचा आवाज वेगळा, कावळ्याचा वेगळा, चिमणीचा वेगळा, पोपट्याचा देखील कसा असतो वेगळा असतो. असे अनेक पक्षी आहेत जे आपल्याला अजूनही माहिती नाही. परंतु लेखिकेनं काय म्हटलेलं आहे मग, ह्या झाडामुळे ते वेगवेगळे पक्षी देखील मला पाहायला भेटले. त्यांचे रंग असतील, लयदार लकबी म्हणजे त्यांची जी हालचाल असेल ती देखील कशा प्रकारची होती, त्यांचा आवाज असेल आणि ते आवाज ऐकून ऐकून काय कोणत्या पक्षाचा प्राण आवाज आहे ती घरात बसल्या ठिकाणी देखील ह्या आवाज ओळखू लागली होती. ह्या इत्यादी गोष्टी त्या त्या झाडामुळे तिला शिकायला भेटलेल्या होत्या. तसेच दिनचर्या. दिनचर्या म्हणजे आपण जे दिवसभर काम करतो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, मग कोणता पक्षी कधी काय उठतो, कधी काय करतो, हे सर्व काम पण कोणाला, ही त्यांची पक्ष्यांची दिनचर्या देखील लेखिकेला ह्या झाडामुळे समजलेली होती. यापुढील पाठ आपण दुसऱ्या व्हिडिओत पाहूया.